शाळा भरली आनंदाची, शाळा भरली, शाळा भरली आपुलकीची, शाळा भरली, शाळा भरली संस्कारांची, शाळा भरली.
शाळा भरली आनंदाची, शाळा भरली, शाळा भरली आपुलकीची, शाळा भरली, शाळा भरली आनंदाची, शाळा भरली, शाळा भरली आपुलकीची, शाळा भरली.
बोट सुटले आईचे की शाळा घेते पदराखाली, आई होती शाळा माझी, शाळा माझी आई झाली. आकाशाला भिडण्यासाठी पंख द्यावया उडण्यासाठी. हसत्या खेळत्या फुलपाखरांची शाळा भरली, शाळा भरली तुमची माझी शाळा भरली, शाळा भरली संस्कारांची, शाळा भरली.
शाळा भरली आनंदाची, शाळा भरली, शाळा भरली आपुलकीची, शाळा भरली, शाळा भरली आनंदाची, शाळा भरली, शाळा भरली आपुलकीची, शाळा भरली.
देण्या शिक्षण दर्जेदार, विकसित करण्या अवघे तन मन.
कला क्रीडान साहित्याची शाळा भरली. नव्या जगाची नव्या युगाची शाळा भरली. शाळा भरली संस्कारांची शाळा भरली. शाळा भरली आनंदाची शाळा भरली. शाळा भरली आपुलकीची शाळा भरली. शाळा भरली आनंदाची शाळा भरली. शाळा भरली आपुलकीची शाळा भरली.
आमच्या पानसरे विद्यालयामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही सुरू करतोय आणि त्याचं नाव आहे Smart Happy E Class. प्राथमिक शिक्षण समितीमधली आमची ही पहिलीच शाळा आहे ज्या ठिकाणी हा नाविन्यपूर्ण असा उपक्रम राबवला जात आहे आणि या उपक्रमाचा फायदा आमच्या शाळेच्या पटवाढीसाठी निश्चितच होत आहे. या उपक्रमाबाबत पालकांनीही अतिशय समाधान व्यक्त केलेलं आहे. सध्याच्या आधुनिक काळामध्ये अशा प्रकारचा स्मार्ट बोर्ड इयत्ता पहिलीच्या मुलांना सुद्धा वापरायला मिळतोय, स्वतः हाताळायला मिळतोय. याबद्दल पालकांनी अतिशय आनंद व्यक्त केलेला आहे आणि सर्वांचंच यामध्ये खूप सहकार्य लाभलेलं आहे.
या वर्षीपासून आमचा पहिलीचा वर्ग Smart Happy E Class असा करण्यात आलेला आहे. यासाठी एओ साहेबांचंही सहकार्य, प्रेरणा मिळालेली आहे. या अंतर्गत आम्हाला interactive board I D B I बँकेकडून मिळालेला आहे आणि याचा वापर मुलं अगदी आनंदानं करत आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळे शब्द लिहिणे, स्वतःचं नाव लिहिणे, विविध गणितं सोडवणे, योग्य पर्याय ओळखून तो नोंदवणे यासारख्या ॲक्टिव्हिटी बरोबरच जापनीज भाषासुद्धा ही मुलं अगदी आनंदानं शिकत आहेत. आणि हे वर्गाचं बदललेलं रूप पाहून पालक पालकांच्या मधूनही समाधान व्यक्त होत आहे.